fansachi bhaji आज आहे 14 ऑगस्ट. अप्रतिम छान अगदी सुंदर झाले. मी स्वतः बनवले आणि अप्रतिम स्वाद आहे. या बघा फणसाची भाजी. नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण जो फणस आहे त्या फणसाची भाजी कशी करायची ही बघणार आहोत. तर हा फणस आपला अगदी जुनं झाड आहे, जवळपास एक 30-40 वर्ष झाली असतील फणसाच्या झाडाला. आणि त्या पद्धतीने तो आपण अगदी आता 14 ऑगस्ट आणि या वेळेत पूर्ण पावसाळा झालेला असतो आणि सीझन पूर्ण फणसाचा झालेला आहे. मे महिन्यात, जून महिन्यातच फणस संपतात. तर जून नंतर जुलै आणि ऑगस्ट, आता ऑगस्ट चालू आहे, तर आपलं फणस ही दिवाळीपर्यंत राहतात. तर चला आपण बघू हा संपूर्ण व्हिडिओ आपण फणसाच्या भाजीचा कसा बनवला आहे तो. चला तर मग, काल जे आपण फणस काढली तर ह्या झाडाची काढली, दिसतोय का बघा वरती फणस एक दिसला काय? हां, तर काल आता पाऊस कमी आल्यामुळं ह्या झाडावर जी शेवळी होती, शेवूळ तयार होतो, त्यामुळं चढता येत नव्हतं. काल जरा पावसानं वकाळा दिला, काल दिवसभर कमी होता पाऊस, त्यामुळं आपल्याला याचे फणस काढता आलेत. चला तर आपण आता फणस घेऊन आलोय. हा फणस आहे, हा हिरवा आहे फणस आणि याची आपण भाजी करायची आहे. आणि हा पिकलेला फणस आहे, हा काल काढलेला तो आई घेऊन आले आणि तिनं कट केला आहे, म्हणजे खायसाठी कट केला आहे आधीच आईनं सकाळी आणला आमच्या शेतावरून आणि हा कट केला आहे, खाल्लेला नाही अजून, काढायचे आहेत. आणि हा हिरवा फणस आहे, आपल्याला हिरव्या फणसाची भाजी करायची आहे आणि पिकलेला फणसाचा स्वाद तर अप्रतिम आहे. तर आपण आता पहिल्यांदा पिकलेल्या फणसाची गरी काढूया. आणि ही गरी काढायची असली तर पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे, खोबरेल तेल घ्यायचं. असं खोबरेल तेल, हे खोबरेल तेल आहे, हे पहिलं हाताला लावायचं, नाहीतर त्याचा चीक सगळा लागणार, चीक, आणि चीक खूप असतो त्याला. पिकलेल्या फणसाला नसतो पण हिरव्या फणसाला जास्त चीक असतो. आणि आपण जो कोयता आहे त्या कोयत्याला पण आधी असा लावून घ्यायचा आहे, नाहीतर मग ते काय होतंय, त्याला सगळा चीक लागतोय. चीक लागू नये म्हणून आधी पहिल्यांदा तेल त्याला लावून घ्यायचं. तेल लावून घेतले आणि आपण आता काय करूया, पहिले पिकलेल्या फणसाची पहिले गरी काढूया. पिकलेल्या फणसाची गरी अशी काढायची.
तर ह्याला शेड म्हणतात आपल्याकडे, शेड काढणे. असं शेड निघते त्याचं, असं शेड निघते. मग ह्याला की नाही ज्या पाती असतात ते अशा कट करायच्या, म्हणजे आपल्याला गरे इझिली काढायला मिळतात. हे दाखव, असे गरे, असे गरे वरचं जे आपण त्याचं वरचं हे काढलं की आपल्याला अडक असते त्याची, अशी गरे काढायला मिळतात. छान गरे आहेत. तर टेस्ट करून बघूया. मग प्रतिम गरे हे आता निकामी झाल्या. गऱ्यांच्या मध्ये एक बी असते आतमध्ये, अशी असते आत ही अशी. तर हिची भाजी पण करतात. याची भाजून याचं वरचं हे जे टर्पल आहे हे भाजायचं, ह्याला सुकवायच्या पहिल्यांदा. सुकवल्यावर हे टर्पल काढायचं. टर्पल काढून टाकून आतला जो त्याचा गाभा असतो त्याची भाजी पण अप्रतिम होते. इकडे करतात ते आपण पुढच्या याच्यात बघू. आज आपल्याला हिरव्या गऱ्यांची भाजी करायची आहे. तर हे सुके गरे, तर असे सुके गरे काढून घ्यायचे. हे असं शेड काढायचं, त्याचं शेड म्हणतात त्याला. दोन्ही बाजून कट करून घ्यायचं असं आणि हे असं, आणि हे वरचा थोडासा असा भाग काढला की ते काढायला इझी निघतात गरे, नाहीतर मग इझी निघत नाही. हे असं अडकलेलं असते त्याच्यात, त्याच्या पाती असतात त्याला अन्नद्रव्य पुरवण्यासाठी. आणि हे जे अन्नद्रव्य येतात तर हा गरा जो आहे तो इथं कनेक्टेड असतो आणि इकडनं ह्याला कनेक्टेड असतो ह्यामधल्या भागाला, त्याचा जो गाभा आहे त्याला. तर हे अशा पद्धतीने ते अडक असते म्हणून ते कापून घ्यायचं. तर हा अशा पद्धतीने आपल्याला हे गरे काढलेले आपण. आता आपल्याला मूळ विषय आपला fansachi bhaji. याला आपण तेल लावून घेतले. हा हिरवा फणस आहे. हिरवा फणसाचा आवाज असा कडक येतो आणि पिकलेला फणसाचा आवाज असा दबदबीत याला वास सुटतो.
तर आता ह्या कोयत्यानं आपण याला कट केले. हा पूर्ण हिरवा म्हणजे पिकलेला नाही आहे, आता पाडायला आला आहे, पण ह्याची भाजी पण अगदी छान होती. तर याचे पण आपण असे काप घालून घ्यायचा, शेड घालून शेड काढायची असं. आणि हे असंच सेम जसं आपण मगाशी केलं अशाच पद्धतीने ते काढायचं. आता हे बघायला मिळतील आपल्याला हिरवे गरे, ह्याचा कलर पिवळा झाला आहे आणि ह्या हिरवा आहे. तर हिरवे गऱ्यातले हे अशा सगळ्या हे काढून घ्यायच्या, गोट्या म्हणतात त्याला, बी असतं त्याचं. आणि याची आपल्याला भाजी करायची आहे, हिरव्या गऱ्यांची भाजी. हे आता आपण आता सगळे इकडचे हिरव्या फणसातले गरे काढलेत आणि गरे काढून आतमधले आता सगळे हे अशा गोट्या आहेत ना, ह्या सगळ्या काढायच्या. ह्या गोट्या भाजीत वापरायच्या आहेत आतमध्ये. त्याच्यावरची साल काढून ही अशी साल येते तिची, ही अशी साल काढायची वरची टर्पल, असं असं टर्पल काढून घ्यायचं. ते एकदम कडक असते ते, प्लास्टिकसारखं एकदम त्याच्यावर असते. आणि हे आहे, हे भाजीत याचा वापर होतो, अगदी बेस्ट, अगदी छान अप्रतिम भाजी होते. हे वापरायला पाहिजे खरं. आणि असं सगळे आतमधलं आपण आता काढून घेऊया. आता हे आपण ह्याच्यातले सगळे वरचे टर्पल काढून ह्या गोट्या पण याच्यात वापरणार आहे. ह्याच्या बिया, ह्या बिया अशा छोट्या छोट्या ह्या आता अशा पद्धतीने त्याच्यात त्या बारीक जरा करून थोडे हे करून त्याच्यात घालायचे आहेत. आणि आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण याची त्याला फोडणीला घालायचं, म्हणजे याची भाजी तयार करून घेऊया. चला तर
स्टार्ट.
चला तर आता आपण हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून त्याला घाण लागलेली असते, ते स्वच्छ धुवून घेऊ आणि मग त्याच्यातलं पाणी वगैरे सगळं काढून घ्यायचं.
थांब, बोलू नको.
आता किचनमध्ये आलोय आणि जेवण खोलीत आलोय आणि जेवण खोलीत आता आपण गॅस चालू केला आहे. ॲक्च्युली आपण जेवण सगळं चुलीवरच करतोय, आमची चूल तिकडे पाठीमागं आहे, पण लवकर जर हा व्हिडिओ आपल्याला दाखवायचा असेल तर आपण तो गॅसवर करणं गरजेचं आहे, कारण का फास्ट होते. तर आता आपण सुरुवातीला काय करायचं, गॅस चालू केला. गॅस अगदी कमी याच्यावर ठेवायचा, फ्लेमवर एकदम कमी करायचा, त्याला जास्त ठेवायचा नाही. आणि तेल स्वादानुसार टाकून घ्यायचं, गरजेनुसार जेवढे आपल्याकडं भाजी आहे त्या प्रमाणात तेल टाकायचं. तर आपण आता तेल टाकून घेतले. हे आमचं शेंगतेल आहे, अगदी सेंद्रिय पद्धतीने जो आम्ही शेंगा केल्या होत्या त्याचं शेंगतेल आपण गाळून आणले, बिना फिल्टर, म्हणजे फिल्टर केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण तेल तापवायला लागलो. आता तेल तापल्यानंतर सुरुवातीला आपण तेलात काय टाकून घ्यायचं, कांदा आणि लसूण टाकून घेऊया गरजेनुसार. लसूण आहे, लसूण गरजेनुसार. तेल तापलेलं होतं, आम्ही जरा पहिलं गरम केलं होतं भांडं आणि पातेलं, तर पहिलं त्याच्यात कांदा टाकून घ्यायचा. कांदा पूर्ण लाल व्हायला पाहिजे, त्याला लाल करायचं, कांद्याला लाल होऊन दे. पहिला कांदा जो हा लाल व्हायला पाहिजे, कांदा लाल करून घेऊया. आता कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं ती आपण गरजेनुसारच टाकायची. त्यानंतर आता हे जिरा आणि मोहरी आहे, ती जिरं मोहरी पण आपण गरजेनुसार टाकून घ्यायची, गरजेनुसार. त्यानंतर ते थोडंसं लाल होऊन दे.
ते इथं ठेव, हलवायचं इथं ठेव.
त्यानंतर आपण हे लाल झालं आहे आता बऱ्यापैकी. आता ह्याच्यात आपण आता स्वादानुसार चटणी टाकून घ्यायची. आपल्याला जेवढी गरजेची आहे, आपल्याकडे भाजी किती प्रमाणात आहे त्या प्रमाणात घरात करणाऱ्या महिलांना माहीत असते की चटणी किती प्रमाणात टाकायची. जास्त टाकली तर काय होते, नवऱ्यावर भांडण झालं असलं तर मग जरा जास्त टाकतात, म्हणजे बरोबर संध्याकाळी तोंडाची चमडी हा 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 होते. नंतर आपण ह्या गोट्या ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. बिया का टाकून घ्यायच्या, ह्या भाजीबरोबरच टाकतात आपण, इतर वेळी त्या भाजीबरोबरच टाकतो. तर भाजीबरोबर आता ह्यावेळी का टाकायचं, तर हा फणस जरा जून झालेला आहे आणि जून झालेला असल्या कारणानं त्या गोट्या जरा आधी ज्या बिया आहेत त्या शिजवून घ्यायच्या आणि त्या शिजवून झाल्या की मग त्याला नंतर मग आपण ते गऱ्यांचं हे टाकायचं आहे.
पाणी पाणी पाणी.
आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं गरजेनुसार आणि ह्याला थोडंसं आता हे करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. होऊन देत गरम, म्हणजे उकडून थोडं उकडल्या पाहिजे, उकडून घेऊ. तोपर्यंत ते आपल्याला थोडं गोट्या हे होतील, उकळतील. आपण गरजेनुसार याच्यावर हळद टाकून घ्यायची. हळद थोडी गरजेनुसार जेवढी चवीपुरती. आणि त्यानंतर आपण याच्यात थोडं मीठ घ्यायचं आहे, जे आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला लागेल. तर हे आता आपण मीठ टाकतो आहे गरजेनुसार. आपल्याला आता मग त्याच्यात 2 चमचे टाकले, जेवढं पाहिजे आपल्याला गरजेनुसार चवीनुसार टाकून घ्यायचं आणि हे जरासं हलवून घ्यायचं.
चला आता तर गोट्या शिजलेत काय बघू.
शिजले.
गोट्या शिजलेल्या आहेत. तर आता याच्यात आपण गोट्या शिजलेल्या आहेत आणि आपण आता हे गरे मीठ लावलेलं आहे ते सगळं आपण याच्यात टाकून घेऊया. झालं. अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं. पकडू पकडीनं आणि सगळं असं थोडं परतून घ्यायचं असं. आता याच्यात पाणी आपण काय घातलं आहे गोट्या शिजण्यासाठी, आणि याला त्या वाफेवर शिजून देत. आता ते पाणी आपल्याला वाफेच्या माध्यमातून निघून जायला पाहिजे, त्यामुळे आता ह्याच्यावर टोपण ठेवायचं नाही आहे. नंतर परतत राहायचं जरा, म्हणजे पाणी थोडं कमी झालं की बरोबर चांगली आपल्याला फणसाची भाजी खायला मिळणार आहे. तर आपण आता वाट बघू. चला चला. तर आता आपण अगदी मंद गॅस ठेवला होता आणि मंद गॅस ठेवून भाजी एक दोन वेळामध्ये परतलेली आहे. ती हलवावी लागते आपल्याला, तशी परतली आणि अगदी मस्त, अगदी अप्रतिम सुगंध यायला लागला याचा. आणि आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी अप्रतिम स्वाद, अगदी सुगंध यायला लागला आहे. आणि ही भाजी अशी आपली आता शिजलेली आहे, टेस्ट केलेली आहे आपण मगाशी, शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि इकडं येऊन जरा दाखव आतमध्ये, वरून घे थोडासा असं. आलं काय सगळं इथे क्लिअर दिसली ना? अगदी छान भाजी झाली तयार. आणि टेस्ट तर अगदी गरम गरम असल्यामुळे जरा भासते, कारण अति उत्कृष्ट स्वाद आला आहे. आणि हा जो आपण व्हिडिओ केलेला आहे फणसाच्या भाजीचा, तर अगदी जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.